कितीला घेतला? होय, कितीला घेतला? एकावन्न. एकावन्न. कुठलं गाव? तळेगाव. तळेगाव दाभाडे. शर्यतीला एकावन्न हजाराला खोंड घेतलाय त्यांनी, बघू शकताय खोंड एकावन्न हजाराला घेतलाय शर्यतीसाठी. किती महिन्याचा आहे मामा? किती महिन्याचा आहे? आठ महिन्याचा आहे. आठ महिन्याचा खोंड आहे. ति तिकोंडी लाईनचा आहे, बघू शकताय. कुठल्या बैलाचा आहे ही?
हा, तिकुंडी राजाच्या पहिल्याच मधला, पण जाड कोबराचा
कुठल्या बैलाचा आहे? जाडर बोबलाच्या बैलाचा आहे. तिकोंडी लाईनचा आहे काय? काय सांगितले याचं?
पन्नास हजार.
पन्नास. मागणी कशी होती ह्याला?
चाळीस नंबर.
चाळीसला मागते ती. काय अपेक्षा आहे फायनल?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. कुठलं गाव?
गिरडी.
गिरडी. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद एकवीस
नव्वद एकवीस त्रेपन्न दहा एक्क्याण्णव.
दहा एक्क्याण्णव.
ठीक आहे.
हे पण बघा, हे
ती किती महिन्याचा आहे?
ते पण आपली आहे. ही एक वर्षाचा आहे, ए अकरा महिन्याचा आहे.
अकरा महिन्याचं. ह्याचं काय सांगताय? ह्याचं काय सांगताय?
याचं चाळीस सांगायचं.
चाळीस. हे कुठल्या बैलाचं आहे काय?
ही आमच्या गावच्या
चाळीस सांगायला. फायनल काय होईल?
चाळीस.
अडतीस हजाराला. बरं. काय शिकवलंय काय? काय नाही अजून. बघू शकता हे वासरू तिकोंडी लाईनचा आहे.
इकडे इकडे इकडे.
आणि मोबाईल नंबर पण दिलेला आहे मित्रांनो.
हे आज माघारी.
किती महिन्याचा आहे?
हे सहा महिन्याचा आहे.
सहा महिन्याचा आहे. कुठल्या बैलाचा आहे काय माहित आहे का?
हे संतोष कदम, आटपाडी.
हां हां, त्या बैलाचा आहे. संतोष कदम आटपाडी त्यांच्या बैलाचा. काय सांगितली किंमत?
त्याचं पंचवीस सांगतोय.
पंचवीस. फायनल
फायनल देऊ वीस पर्यंत.
वीस पर्यंत. आणि ही ह्याचं काय सांगितलं? तीस. ही कसं द्यायचा फायनल?
ते देऊ बावीस पर्यंत.
बावीस पर्यंत. किती महिन्याचा आहे ही?
सहा महिन्याचा.
सहा महिन्याचा. मोबाईल नंबर सांगा की.
ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी सदोतीस तीस.
ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी सदोतीस तीस. ठीक आहे. दाताला आदत आहे. किती आहे वय तरी ह्याचं? सतरा अठरा महिन्याचं आहे. ही तुमच्या ह्यालाच आहे. बरोबर. अं, कशाला चालू आहे? काय शिकवलंय का याला? छकडीला झोपलंय म्हणजे शर्यतीला. अं, पळवलंय का कुठं? नाही अजून. मग घरीच फाटी प हे केलंय. बरोबर. काय सांगितलं याचं? चाळीस हजार. मागणी कशी होती?
सत्तावीस पर्यंत मागणी झाली. काय अपेक्षा आहे फायनल? पस्तीस आलं तर द्यायचा. मो कुठलं गाव म्हणला? उसापूर. मोबाईल नंबर सांगा की. ब्याण्णव चौऱ्याऐंशी एक्क्याण्णव अडतीस चोवीस. किती महिन्याचा आहे? दात लावला आहे? किती महिन्याचा आहे? नऊ महिन्याचा आहे. नऊ महिन्याचा खोंड आहे, बघू शकताय. काय सांगितले याचं किंमत? काय सांगितली? एक्कावन्न हजार. एक्कावन्न हजार किंमत सांगितली. नऊ महिन्याचं सांगितले त्यांनी, बघू शकताय. कसं होईल फायनल याचं? फायनल काय होईल? फायनल काय होईल? पंचेचाळीसला. कुठलं गाव? विसापूर. मोबाईल नंबर सांगा की. हं? नंबर सांगता येणार नाही. बरोबर द्या मग. किती महिन्याचा आहे?
अठरा महिन्याला.
अकरा महिने. अकरा महिन्याचा खोंड आहे, बघू शकताय. कशाला शर्यतीला चालवली? शर्यतीला चालवली?
नाही नाही, शर्यतीसाठी नाही तीच आमच्याकडे.
शर्यतीला चालवली ही.
मग शर्यतीसाठीच आहे.
बरं बरं. अकरा महिन्याचा आहे काय? कुठलं गाव?
खरसुंडी.
खरसुंडी. काय सांगताय याचं?
त्याचं पंचावन्न सांगतोय.
पंचावन्न हजार. काय होईल याचं फायनल?
काय चाळीसच्या आसपास.
चाळीसच्या आसपास. मागणी कशी होती याची?
आमचे ते सदतीसला, छत्तीसला, सदतीसला.
छत्तीस सदोतीसला मागणी, चाळीसला फायनल द्यायचा. हे दोन सगळे काय
आपली
ही किती किती महिन्याची आहे ती?
काय दहा अकरा दहा अकरा महिन्याची.
दहा अकरा दहा अकरा महिन्याची. ही कशी द्यायची
थांबू दे जरा आता ही मागते पंचवीसला मागते ती.
फायनलच? कशी द्यायची सांगा. ही अलीकडलं पंचवीसला मागते ती आणि पलीकडचं सतरा अठराला.
सतराला अठराला मागते.
मग अलीकडलं कसं द्यायचं?
ती काय तर वर आलं तर देऊन टाकायचं.
बरं ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
नव्वद पंच्याहत्तर एक्क्याण्णव एक्क्याण्णव झिरो तीन. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्यापारी म्हैसूर वसराचे इस्लामपूरला आमची गाडी उतरते.
होय, म्हैसूर. आज काय नाही की काय मग म्हैसूर?
आज आणली नाही ती आम्ही गाडी, इथं घ्यायसाठी आलोय आम्ही पांढरे वासर.
बरं बरं ठीक आहे. कसं आहे बैल दाताला?
चौसष्ट.
चौसा. कुठलं गाव मामा?
शिनक.
शिनक. चार जाती आहे का?
चार
कशाला चालू आहे आता? शेती कामाला.
कामाला गयाला.
गाय भरवले त्या शेती कामाला आणि गाय पण भरवले. किती गाई झाल्या याच्याकडनं?
तुझं काय शंभर झाले ते.
शंभर झाले त्या. बरोबर. शेती कामाला आणि गाय पण भरवायला चालू आहे. शंभर गाई भरवले त्याने. तरी कुठल्या खाणीतलं येते काय?
सिद्धापूर खाणे.
सिद्धापूर खाणीतलं आहे. कुठल्या बैलाचा?
उमराणी.
उमराणी. ज्या कुठल्या?
ते सोन्या दात मोडतात.
उमराणी सोन्या.
बरं, काय सांगितली किंमत?
तुझी दोन लाख.
दोन लाख. मागणी कशी होते? लाखा सव्वा लाखाला मागते ती. कसा द्यायचा मग फायनल?
दे पाऊन दोन लाख.
पावणे दोन लाखाला. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव पासष्ट एकतीस पंचवीस चौऱ्याऐंशी.
शहाण्णव पासष्ट एकतीस पंचवीस चौऱ्याऐंशी. किती वेळ येताचे गाय? किती वेळ येताचे गाय? किती वेळ येताचे? घेतले काय तुम्ही? कितीला घेतले माहित नाही. कसा आहे दाताला बैल? दाताला कसा आहे?